नमस्कार, आपण न्यूज. हीरकनी न्यूज पाहता हिरकणी हिरकणी ताज्या घडामोडी आणि महत्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर बोरगाव दरगा परिसरात नगारखाना वास्तूचा लवकरच लोकार्पण सामाजिक कार्यकर्ते फिरोज अफराज यांची माहिती बोरगावगावचे ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली व हैदरसा मदरसा यांच्या दर्ग्याचा उरूस दिनांक सहा नोव्हेंबर ते नऊ नोव्हेंबर दरम्यान होत असून यानिमित्त बोरगावचे ग्रामदैवत हजरत पीर बाबा ढंगवली दर्गा परिसरातील प्रवेशद्वार जवळ कर्नाटक राज्याचे माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला डी सी सी बँक नूतन संचालक माजी खासदार अण्णासाहेब पंचेचाळीस लाख ,00 रुपयांच्या अनुदानातून सुसज्ज अशी नगारखान्याची नूतन वास्तू बांधण्यात आलेली आहे लवकरच या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा होणार आहे अशी माहिती बोरगाव येथील मुस्लिम समाज सामाजिक कार्यकर्ते फिरोज आपराज यांनी दिली ते दर्गा परिसरातील वास्तू पाहणी दरम्यान बोलत होते पुढे बोलताना फिरोज आफराज म्हणाले की गेली दोन वर्षाच्या पूर्वी दरगाव परिसरातील मुजावर बांधव एका कार्यक्रम दरम्यान जोल्ले अण्णा वहिनी यांच्याकडे नगारखाना बांधकामासाठी एक लाख रुपये अनुदानाची मागणी केली असता कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व निपाणीच्या लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांनी तातडीने बोरगाव पट्टण पंचायतचे वॉर्ड क्रमांक एकचे नगरसेवक शरद बाळासाहेब जंगते यांच्या सहकार्याने बोरगाव येथील बावा ढंगवली दर्ग्याच्या परिसरातील नगरखाना बांधकामासाठी शासनाकडून पंचेचाळीस लाख रुपये मंजूर करून दिलेले आहेत जोल्ली वहिनी यांनी बोरगाव मुस्लिम समाजासाठी आजवर शादी महाल कब्रस्तान कंपाऊंड सुसज्ज व्यापारी गाळे दर्गा परिसरातील कॉन्क्रीट रस्ता नगरखाना अशी विविध लोकोपयोगी कामे करून मुस्लिम समाजावर कृपा दर्शवली आहे आज नगारखान्याचे काम अंतिम टप्प्यात असून लवकरच या नूतन वास्तूचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार असल्याची माहिती शेवटी फिरोज आपराज यांनी दिली यावेळी हल्सिदना सहकारी साखर कारखान्याचे संचालक नगरसेवक सन्माननीय शरद बाळासाहेब जमटे माजी ग्रामपंचायत अध्यक्ष बी के महाजन फिरोज आफराज बबन रेंदाळे महावीर पाटील संजय महाजन मुजावर कमिटीचे आप्पाराल मुजावर शब्बीर मुजावर मेहपती खोत राजू कुंभार सर्जीराव धनवडेसह दर्गा परिसरातील मुजावर बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते राहिलेला आहे तरी थोड्या दिवसात आमचे भागाचे लोकप्रिय आमदार सौ शशिकला अण्णासाहेब जल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जल्ले यांच्या हस्ते या लगारखान्याचं ओपनिंग आजपर्यंत मुस्लिम समाजाचं कार्यक्रम कुठलं झालं नाही त्या त्याच्यापेक्षा भारी आम्ही कार्यक्रम दर्ग्यामध्ये ठेवणार आहे पूर्ण गावाला जेवण घालून हे कार्य ह्या लगारखान्याचं ओपनिंग उद्घाटन करणार आहे एवढं शब्द बोलून माझं भाषण हिरकणी न्यूज करिता बोरगावून सहसंपादक अपराज आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट